Dharmdand News 24x7, सदैव सत्यासोबत. शहादा येथील श्री पी. के. अण्णा पाटील फाउंडेशन व पूज्य साने गुरुजी विद्याप्रसारक मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित विचार मंथन किसान दिन व पुरुषोत्तम पुरस्कार प्रदान समारंभ मान्यवरांच्या उपस्थितीत गुरुवार दिनांक 9 ऑक्टोबर रोजी संपन्न झाला. यावेळी व्यक्ती स्तरावरील पुरुषोत्तम पुरस्कारानं पद्मश्री डॉक्टर तात्याराव लहाने, मुंबई यांना, तर संस्था स्तरावरील पुरस्कारानं आपके जय परिवार, मोरवड, तालुका तळोदा यांना प्रत्येकी 1 लाख रुपये व सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. पूज्य साने गुरुजी विद्याप्रसारक मंडळ संचलित DN Patel अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या सरदार पटेल सभागृहात झालेल्या पुरुषोत्तम पुरस्कार प्रदान सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित हे होते. याप्रसंगी माजी केंद्रीय रेल्वे व कोळसा राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आला. व्यासपीठावर सत्कार मूर्ती पद्मश्री डॉक्टर तात्याराव लहाने व आपकी जय परिवाराचे प्रमुख आपश्री जितेंद्र पाडवी यांच्यासह माजी केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे, शहादा तळोदा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी, भाजपाचे नंदुरबार जिल्हाध्यक्ष निलेश माळी, ओंकार उद्योग समूहाचे प्रमुख बाबूराव बोत्रे पाटील, धुळे येथील माजी महापौर प्रदीप करपे, भाजपाचे माजी धुळे जिल्हा अध्यक्ष बबनराव चौधरी, मंडळाच्या सचिव कमलताई पाटील, शहादा नगरपालिकेचे मुख्याधिकारी साजिद पिंजारी, डॉक्टर कांतीलाल टाटिया, सातपुडा साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन प्रेमसिंग आहेर, पूज्य साने गुरुजी विद्याप्रसारक मंडळचे उपाध्यक्ष जगदीश पाटील, संचालक नुहभाई नुराणी, दीपकभाई पटेल, रमाकांत पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती सुनील पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते कैलासवासी अण्णासाहेब पी. के. पाटील यांची प्रतिमा पूजन करण्यात आले. त्यानंतर माजी मंत्री रावसाहेब दानवे, पूज्य साने गुरुजी विद्याप्रसारक मंडळचे अध्यक्ष बापूसाहेब दीपकभाई पटेल व सचिव कमलताई पाटील यांच्या हस्ते पुरुषोत्तम पुरस्कार प्रदान करण्यात आला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.